सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K BHATKAR YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता R K BHATKAR YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
या जीवनाचा सुगंध परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंध परी दरवळावा. पाव्यातला सूर येतो, ओठातुनी ओंजळावा, आनंद या जीवनाचा सुगंध परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंध परी दरवळावा. जिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, जिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, ही दानता जीवदाता प्रारंभ हा ओळखावा. आनंद या जीवनाचा सुगंध परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंध परी दरवळावा. पाव्यातला सूर येतो, ओठातुनी ओंजळावा, आनंद या जीवनाचा सुगंध परी दरवळावा, सुगंध परी दरवळावा, सुगंध परी दरवळावा. मी पुनश्च.
सम्यक संबुद्ध धम्मनायक सम्राट अशोक, देशाचे उद्धारकर्ते बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आई रमाई भीमाई या आपल्या श्रद्धास्थानांना त्रिवार वंदन करून भारतीय बौद्ध महासभेच्या विद्यमान आज आपल्या भारतीय बौद्ध महासभा शाखा बडनेराचे अध्यक्ष आदरणीय खुशालराव सांभारे सरांचा वाढदिवस आपण या ठिकाणी संपन्न करीत आहोत. त्या कार्यक्रमाचे विचारपीठावर आतापर्यंत उपस्थित असलेले भारतीय बौद्ध महासभेचे जिल्ह्याचे कोषाध्यक्ष प्रमोद भालेराव सर, विचारपीठावर उपस्थित भारतीय बौद्ध महासभेचे कार्यालयीन सचिव शेंडे सर, जिल्ह्याचे पदाधिकारी समता सैनिक दलाचे रहाट सर, खंडारे सर, तसेच अमरावतीचे संघटक आदरणीय भटकर सर, बडनेरा शाखेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, मित्रांनो, प्रत्येक आपल्या कार्यकर्त्यांचा आपण वाढदिवस त्यांना शुभेच्छा देताना निश्चितच त्यांचे आरोग्य, सुख आणि समृद्धी लाभो अशा प्रकारच्या मंगलकामना करीत असतो. निश्चितपणे यातून प्रत्येकालाच एक नवीन आशावाद निर्माण होतो. प्रत्येकाला वाटतं की आपण ज्या संस्थेशी जुळलो आहोत ती संस्था काय देऊ शकते आपल्याला. तर अनेक लोकांनी सांगितलं की आपल्याकडे देण्यासारखं काय आहे, शेवटी केवळ एकमेकांना आपण शुभेच्छा तर देऊ शकतो, सुखदुःखात तर सहभागी होऊ शकतो. हीच खऱ्या अर्थानं आपली एकमेकांची ओळख आहे. की खरं म्हणजे आपण थोडं निरीक्षण केलं तर लक्षामध्ये येतं की इथला प्रत्येक आहे की पद असलं म्हणजेच आपण काम करायचं आणि पद नसलं तर आपण काहीच करायचं नाही. पण माझ्या निरीक्षणामध्ये अपवाद असतीलही, पण जास्तीत जास्त लोक हे आपल्या कर्तव्याला समजून घेणारेच आहेत आणि त्यामुळेच आठ वर्षाचा प्रवास आपला सुखाचा झालेला आहे. नवव्या वर्षात आपण नुकतंच पदार्पण केलं आहे. ही काही साधीसुधी बाब नाही आहे. तुम्हाला माहित असेल की या छोट्याशा उपक्रमाची दखल हळूहळू आता सर्वदूर व्हायला लागली. आपल्या मागे मागे काही लोक चालायला लागले ना कमीत कमी. आता काल मला आश्चर्य वाटलं की चोरपगार साहेबांचा रात्री अकरा वाजता फोन होता अकोल्याहून आल्यावर, कारण की बातमी कोण्या पेपरला लागली आहे, वंदन समाधान मिळते. चोरपगार साहेबांना वाटलं की सर म्हटलं आता येणार नाही आपली बातमी, म्हणजे आता कसं मग? हा म्हटलं एक पर्याय आहे.
तुम्हाला आणि डायरेक्ट रविवारच्या पुरवणीसाठी पाठवून द्या. निश्चितपणे हे सर्व करत असताना सांबारे सरांच्या बाबतीत आणखी पुढे बोलायचं असेल तर मला तरी असं वाटतंय की पहिल्या वंदनेपासून दोन हजार सतराच्या तर आजच्या या नवव्या वर्षाच्या पदार्पणापर्यंत त्यांचे पाऊल कधीही मागे गेलेले नाहीत. प्रत्येक प्रसंगात ते तन मन आणि धनाने समर्पित भावनेने त्यांनी आपलं योगदान दिलं. आणि आणि असे अनेक लोक आहेत. आपल्या नोकरीला देखील समजून घेतलं आणि न्याय दिला असं मी म्हणतो. कारण की जिल्हा परिषद डिपार्टमेंट असं आहे की तिथे मिळते की मला तरी सांगायची गरज नाही पडली त्यांना की कोणत्या वेळेस सर तुम्ही, मी पाहिलं आहे जिथे उद्याची वंदना आहे आपली शारदानगरमध्ये, कुटुंबाकडे वेळोवेळी त्यांनी जी जबाबदारी स्वीकारली. आता हे तर काही एका चाकाच्या भरोशावर होत नाही. कुटुंबाचा गाळा निश्चितपणे त्यांच्या सहचारिणी पुष्पाताई सांबारे यांनीही त्यांना मोलाची साथ दिली आणि यापुढे ते देत राहतील. त्यांच्या मागे मागेच, सरांच्या मागे मागे त्यांनीही भारतीय बौद्ध महासभेला वाहून घेण्याचा एक संकल्प केला आणि त्यातून त्याही संघटन कौशल्य म्हणून आपल्या महिलांना सोबत करण्याचा त्यांचा प्रयत्न मला दिसून येतो आहे. दोन्ही स्तरावर सांबारे सरही कार्यरत आहेत आणि मॅडमही कार्यरत आहेत. एकंदरीत हा प्रवास असा सुखाचा पुढे पुढे जावो आणि हे जात असताना आपली थोडी जबाबदारी वाढली आहे. मला आज म्हणतो आपण तेव्हा निश्चितपणे त्या दिशेने आपली वाटचाल करा. आणि अध्यक्ष म्हणून त्यांना भारतीय बौद्ध महासभेच्या कार्यात कुठे ना कुठे छोटासा का होईना त्यांच्या कल्पना ज्या असतील ते त्यांनी साकारण्याचा प्रयत्न करावा, कारण की त्यांना टीम निश्चितपणे साथ देणारी आहे, सहकार्य करणारे आहेत. म्हणून आपला कुठे भारतीय बौद्ध महासभेचा रथ त्यांच्या खांद्यावर असताना त्याचे आपण सर्वजण वाटेकरी आहोत. त्यांना त्यांच्या भावी जीवनामध्ये सुख आणि समृद्धी लाभो, त्यांच्या कार्याला यश मिळो आणि त्यांचा आनंद द्विगुणित हो अशा प्रकारच्या मंगलकामना करतो. पुन्हा एकदा त्यांना जिल्ह्याच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय.